नाही, आता काही वेळा मंत्री बैठक लावतात, आमदारांच्या विनंतीवर काही बैठका लागतात, त्या बैठकीला एक चार पाच चार पाच लोक येतात. साधारण त्या बैठका आता इथे घ्यायच्या की नाही हा प्रश्न आहे. आम्ही त्या बैठका आता मंत्रालयात घ्यावी लाग घ्याव्या लागतील. कधीकधी अचानक प्रश्न निर्माण होतो, एखादी आम्हाला आश्वासन असतं की उद्या आम्हाला निवेदन करायचं आहे, त्यावेळी तातडीनं बैठक घ्यावी लागते. त्यावेळी मात्र त्या बैठकी संबंधित काही लोक हे सभागृहात बोलले जातात आणि त्यामुळं आजच्या मला माहिती नाही की एवढे लोक कसे आले, पण निश्चित या सभागृहाचा जो उंची आहे तो मेंटेन करण्याकरता सर्व पक्षीय नेते, आम्ही सर्व गटनेते, आम्ही सर्व आपापल्या पक्षाचे प्रमुख, आपापल्या आमदारही चर्चा करणार आहे, सर्वच पक्षाचे. आणि त्यामुळं यानंतर मात्र विधिमंडळात येणारे जे प्रवेशिका आहे किंवा पासेस आहे त्या किती दिल्या पाहिजे, काय दिल्या पाहिजे याबद्दल अध्यक्ष पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी निर्णय करतील, तो अध्यक्षाचा अधिकार आहे. पण मला असं वाटतं या घटनेचं गांभीर्य, या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये आणि या घटनेचं गांभीर्य या ठिकाणी अध्यक्षांनी घेतलेलं आहे. विधिमंडळाचे अध्यक्ष नार्वेकरजी, राहुल नार्वेकरजी यामध्ये योग्य निर्णय करतील, पण घटनेचं गांभीर्य मात्र अध्यक्षांनी घेतलेलं आहे, ते निर्णय करतील.